उस्मानाबाद जनता बँकेकडून कर्जदाराची होणारी पिळवणूक तात्काळ थांबवा, अन्यथा आत्मदहन करणार, उपोषणकर्ते सोमनाथ बनसोडे यांचा प्रशासनाला इशारा.
मध्ये व्यवसायवाढीसाठी म्हणून मी फुटवेअर दुकानासाठी चौदा लाख रुपये लोन घेतलं होतं. चौदा लाख रु- रुपये लोन घेतल्यानंतर मी नियमित कोविडपर्यंत नियमित हप्ते भरत आलो, परंतु कोविडमध्ये माझं दुकान बंद पडल्यामुळं, व्यवसाय बंद पडल्यामुळे हप्ते भरू शकले नाही. परंतु कोविड काळामध्ये दुकान बंद असतानासुद्धा माझ्या जवळजवळ लाखो रुपयाचे इन्शुरन्स पॉलिसी बँकेने परस्पर उतरवले आहेत. न त्यानंतर बँकेकडे मी सेटलमेंटसाठी गेलो. बँकेकडे गेल्यानंतर बँकेने काही रिस्पॉन्स दिला नाही. मी प्रत्येक गोष्ट लेखी मला द्या म्हणत होतो तरी आम्ही लेखी देऊ शकत नाही असं ते बँकेकडनं म्हणणं आलं. मग त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीला तडजोड करण्यासाठी गेलं तरी बी तडजोड करून घेतली नाही. त्यांनी त्यांच्या गोष्टीवर ठाम राहिलं. त्या गोष्टीला कंटाळून मी आज आमरण उपोषणाचा विषय घेतलेला आहे.
मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढील भूमिका?
मागण्या मान्य नाही झालं तर आत्मदहन करून.